महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभरात ध्वजारोहण कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं राज्यपाल रमेश बैस यांनी ध्वजारोहण केलं. तसंच त्यांनी यावेळी आयोजित संचलनाचंही निरीक्षण केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतल्या हुतात्मा चौक इथं हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. 106 हुतात्म्यांनी आपलं बलिदान देऊन मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र मिळवला. राज्यातल्या गरीब जनतेला सुखसमृद्धीचं जीवन देणं हीच या हुतात्म्यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं ते म्हणाले.
हुतात्मा स्मारकाकडे आल्यानंतर ऊर्जा, प्रेरणा या ठिकाणी लोकांना मिळते. खऱ्या अर्थाने या 106 हुतात्म्यांचं बलिदान, हे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. खरं म्हणजे राज्याला राज्याने देशाला विचार दिले, संविधान दिलं, असा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार, या विचारांना पुढे घेऊन जाण्याचं काम महाराष्ट्र करतोय.
यावेळी पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, शिवसेनेच्या दक्षिण मुंबईच्या उमेदवार यामिनी जाधव तसंच पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला उपस्थित होत्या. नागपूरमधील कस्तुरचंद पार्क इथं उपमुख्यमंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्यांनी संचलनाचं निरीक्षणही केलं. विविध जिल्ह्यांच्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या तसंच जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा शासकीय कार्यक्रम संपन्न झाला.